ताजा माल, ताजा माल बघा मित्रांनो, ताजा माल एकदम. याच्यापेक्षा फ्रेश माल तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नमस्कार मित्रांनो, Cast Master ultimate fishing पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या fishing आपला खास पार्टनर आहे, नाव काय ते तुम्ही सांगा आता, मी काय नाव सांगत नाही, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना हा कोण आहे. तर दोघांनी धमाल केले, खूप मासे पकडलेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर का नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आजचं पाण्याचा कलर बघता आणि backwater मध्ये जास्त करून आपण रेड हेड चांगलाच चालतो, तर मी उजोचा रेड हेड लावतो आहे. आपण जिग त्याला सेट करूया. जिग आपला होममेड आहे, त्यामुळे जिगकडे बघू नका, साधारण इथे वरती येतो आहे. हे मार्किंग करून घेतो आणि आता आपण त्याला जिग लावूया व्यवस्थित. प्रेस करायचं आतमध्ये व्यवस्थित आणि हे करायचं आहे. बघा एकदम प्रॉपर लागलेलं आहे. दिसतंच एवढा जबरदस्त मासा का नाही मारणार याच्यावर. उजो उजो आहे. चलो
खडपावर मारा,
मारून काय करायचं, जोर घालवायचा आहे काय?
राहू दे, मासा तर लागेल, खडपावरच मासा असतो.
उजो रेड हेडला मारतो म्हणजे मारतो. एवढ्या एरियामध्ये नाही, इथे खाली खडप आहे.
बघितलाच लागला मासा बोलल्याप्रमाणे. बघू एक मिनिट, एक मिनिट. हा कोमट आहे ना,
हे बघ, उजो रेडहेड आणि उजो रेडहेड आणि tandav आपला एकदम एक नंबर सेटअप.
उजो रेड रेड वर लागला.
टीकाची रील आहे आपली talisman आणि
थांबा एक मिनिट,
उजो रेडहेडवरचा लाईव्ह कॅच. म्हणून मी सांगतो, backwater मध्ये जर का तुम्ही असाल ना, इकडून इकडून घे, या साईडने घे, दिसणार नाही. backwater मध्ये असणार ना तुम्ही, तर आपला जो रेडेड उजो कलर आहे, हा उजोचा twisterचा जो रेडेड कलर आहे कधी पण बेस्ट. हा बघा,
आवाज ऐका.
ती पण सांगते होय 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 होय. बघा हे बोल, हा बेस्ट आहे की नाही? हा बोल ना आता. रेडेड उजोचा ट्विस्टर, हा होय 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 होय. चला,
तो मारला मी पण.
येस,
बघूया काय भेटते.
भेटणार भेटणार, ट्राय केल्याशिवाय मासा नाही भेटत. करंट चांगला लागलाय पण. आणि ही बाकर भाऊनाच झाले सेकंड कॅच परत. सेकंड काय थर्ड कॅच. बाकर भाऊनी 2-3 कॅच केल्यात, पण आम्हाला प्रत्येक ह्याचं शूट करायला जमत नाही. आम्ही प्रयत्न करतो अधूनमधून. मोकळा असेल तर व्हिडिओ करता येते. सध्या आज ॲक्शन कॅमेरा नाही आहे बरोबर, तर आम्ही मोबाईलवरच करतोय. ही बघा, ही छोटी gt आहे की काय, barramundi आहे. ओ हो हो, अरे ढोमा ढोमा, ए barramundi, छोटी barramundi. घे घे इकडे, उचल उचल, साईडला घे आणि उचल. हा शाबास शाबास शाबास, टेका द्या ना खाली. हे बघा, ही छोटी barramundi पुन्हा लागलेली आहे. आणि आज रोमेश भाऊ आमचे पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आहेत. इकडे बघा, इथे बघू शकता पुन्हा रोमेश भाऊनी gt पण काढले, barramundi लागले आहेत 2, इकडे आणखी 2 gt आहेत. धमाल चालली आमची. हे रेग्युलर नसतं, हे नशिबाचे खेळ आहेत. कधीतरी अधूनमधून दिवाळी होते आमची. वा दाखवा, एकच वादा रोमेश दादा आमचा. रोमेश दादा घाबरत घाबरत पकडला तर तो सुटून पडणार खाली.
काढायची भीती वाटते.
मग ते तुम्ही व्यवस्थित पकडा, अंगठा आतमध्ये टाका, घाबरू नका, तो चावणार नाही तुम्हाला.
वरती गेला की काय? इकडं कुठे चालला उलटा? आला तेवढाच आहे. समजत नाही. चौकाशा चल ना. चौकाश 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 चौकाश.
मी याला काय
एवढी ताकद लावतोय परत.
दिसत नाही. जमला नाही तो.
चल ये.
लाईन करल ना.
उभं राहायचं नाही बाबा.
या चला. रॉड धरू. काय पटा जरा त्यांनी. रॉड धरू.
रॉड धर, रॉड धर एखादा.
गल्ला गल्ला चला. बाडू बेला. सावकाश सावकाश. मला वर जाऊ दे.
पुष्पाजी,
एक मिनिट, एक मिनिट.
pushpa जीची पावर बघू शकतो आपण. आणि ही barra आहे, आपला रॉड tandav नेहमीप्रमाणे. आणि 20 mm ची लाईन आहे की ना मजा. एक ऑलरेडी लँड केलाय रोम्याने, हा दुसरा आहे. चला बाय. ताजा माल, ताजा माल बघा मित्रांनो, ताजा माल एकदम. याच्यापेक्षा फ्रेश माल तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही. तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कॅचेस कशा वाटल्या या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.